एक घाणीचा अड्डा झालेला आहे. काय आहे हे शहर? काय नाल्या, काय उखडले, काय आहे? यांना काय विषय नाही. यांना गुत्तेदारी, यांना टॅक्स, यांना पैसे लागते. हे काय आहे स्वच्छता कोणी विचारत नाही. औरंगाबाद पहा, नाशिक पहा, मुंबई शहर पहा, नागपूर पहा, काय आपलं जालना झालेलं आहे? काहून असं झालेलं आहे? काहून की वर्करच्या नावावर वर्कर काम करत आहे. ओरिजिनल वर्कर कुठे आहे? ओरिजिनल वर्कर कुठे आहे? काम करणार कुठे आहे? काय करतं? कोणी हाजरी घेऊन चाललं जातं, साईन मारून चाललं जातं. काय विषय आहे जालना शहरामध्ये मला कळत नाही. हे सीओ साहेब, जय हिंद जय महाराष्ट्र साहेब, तुम्हाला मी सांगून द्यायला लागलं साहेब, मुंबई उच्च न्यायालय महानगरपालिका विकास आघाडी, मी तुमची कंप्लेंट करणार, आंदोलन करणार. काय आहे, कोणते वर्कर किती वेळ काम करते याचा काय चेकअप आहे का? दफेदार कुठे आहे? दफेदार काय करतो? हे पूर्ण काम करून घेतो का एरियाचं? याला कळत नाही का कुठं घाण आहे काय आहे? दफेदार बी आहे ना गळप राहतो. दफेदार कुठं आहे? फक्त साईन मारण्यापुरतं आहे का? 50,000 पगार पाहिजे त्याला. हा, मी संजय रामचंद्र परिवाले म्हणतो.